बघा, जर ए छेद बी अपूर्णांकामध्ये जिथे ए बराबर बी वजा तीन आणि अंशामध्ये ए अधिक दहा छेदस्थानी बी वजा ए छेद बी बराबर दहा छेद सात आहेत, तर ए छेद बी बराबर किती सर? प्रश्नामध्ये उत्तराप्रत जाण्याची चाहूल मार्गदर्शक कल्पना दडलेली असते, ती अशी ए बराबर बी वजा तीन आहे. म्हणजे काय, तर एचा व्हॅल्यू ए बराबर तीन, मग बी बराबर काय? मित्रांनो, ए कडे येताना हे वजा तीन अधिक स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटा बी, याचा अर्थ बी बराबर ए अधिक तीन अधिक स्वरूपात का मांडावे लागतात हो सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना ती वजा असेल तर अधिक मांडावी लागते, अधिक असेल तर वजा मांडावी लागते, गुणीला असेल तर भागीला मांडावी लागते, भागीला असेल तर गुणीला मांडावी लागते. हा गणितीय दंडक म्हणजे इथं एचा व्हॅल्यू बी वजा तीन आणि बीचा व्हॅल्यू हा ए अधिक तीन. हे गणित इथं मांडतो, लक्ष द्या. ए अधिक दहा, ए अधिक दहा छेदस्थानी बी म्हणजे हा बीचा व्हॅल्यू मांडा ए अधिक तीन मांडला सर. इथं हे वजा चिन्ह एचा व्हॅल्यू नंतर काढू, लक्ष द्या. प्रथमतः बी म्हणजे किती हे कळालं म्हणजे ए म्हणजे किती कळायला उशीर लागणार नाही. इथं बीचा व्हॅल्यू छेदस्थानी मांडा, अर्थात ए अधिक तीन आणि गणित म्हणते बराबर दहा छेद सात. इथं हे दोन अपूर्णांक तयार झालेले दिसतात सर, ज्यांचा छेद समान आहे. या अपूर्णांकाची वजाबाकी करा, छेद समान आहे, जसं की ए अधिक तीन. अंशामधील ही वजाबाकी मांडा, ए अधिक दहा आणि हे वजा ए समोर दहा छेद सात. हे ए अधिक आहेत आणि हे वजा, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस दोन्ही संख्या लोप पाहून उत्तर शून्य. आता इथं उरले अंशस्थानी दहा, छेदस्थानी ए अधिक तीन बराबर दहा छेद सात. हे दोन पद अर्थात दोन अपूर्णांक एकमेकाला भागीला आहेत. हा अपूर्णांक इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा किंवा या दोन पदाचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा, सारखंच.
हे सात या दहाला गुणीला जातील, दहा गुणीला सात बराबर हे दहा असेच इकडे जाताना हे ए अधिक तीन ह्या दहाला गुणीला. लक्षात आलं तुमच्या? हा गुणाकार सर सत्तर बराबर हे दहा आतील पदाला गुणीला आहेत म्हणून दहा गुणीला ए दहा ए सर अधिक स्वरूपात दहा गुणीला तीन तीस. ओके, लक्ष द्या, या सत्तरकडे येताना लेकरांनो हे तीस आता वजा मांडावे लागतात समोर दहा ए. ओके, ही वजाबाकी आली चाळीस सर, म्हणजे चाळीस बराबर दहा ए. लक्ष द्या, इकडे घेतो गणित, चाळीस बराबर दहा ए, चाळीस बराबर दहा ए. आता चाळीसकडे येताना हे दहा भागीला मांडावे लागतात कारण हे दहा ए सोबत गुणीला आहे. हा भाग गेला लेकरांनो चार न म्हणजे चार बराबर ए, एची किंमत मिळाली चार. मग बी ची किंमत किती? प्रश्नामध्ये ए छेद बी बराबर किती असा प्रश्न केला. या ए छेद बी पैकी ए बराबर चार हे आम्हाला कळालं. मग बी ची व्हॅल्यू काय? बीचं समीकरण आहे ए अधिक तीन. लक्ष द्या, बीचं समीकरण आहे ए अधिक तीन म्हणजे बी बराबर काय आल्या ए ची किंमत या समीकरणात टाका, जसं की चार अधिक तीन म्हणजे बी ची किंमत सात. प्रश्नामध्ये आपल्याला ए छेद बी बराबर किती विचारलं? ए छेद बी म्हणजे एच्या ठिकाणी ए ची व्हॅल्यू टाका किती हो, ही चार अंशामध्ये, छेदस्थानी बी ची व्हॅल्यू सात, चार छेद सात हे आपल्या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.